आज तर अंगातून आळसच बाहेर निघणं झाला होता, कारण की दररोज दररोज काम म्हणलं की अंग गळून गेलं, अंग पुरं तणतण होतं. ऊन तर बारा वाजले होते तरी पण अंग दुखत होतं. मग चला म्हणलं एकदा आपला आळस झटकून ढोरा वासराची सोय करावं. तर मग काय, दररोजच काम करून करून कंटाळा यायला, तरी पण करावं लागायला. माझ्यासारख्या युवकाला काम म्हणलं की अंग दुखतं. त्यात म्हणलं समजा त्यांनी गोऱ्याला पाणी पाजावं, तर गोरं तर न्यारच पाहू लागलं. माझ्यापेक्षा जास्त आळस गोऱ्यालाच आहे. पाणी प्यायला मग कसं तरी पाणी पाजलं. बैलाला पाणी पाजा उठवलं ते तर माझ्याहून आळशी झाले. पाणी पिणे झाले आणि काहीच पिणे झाले. मग कदरून उठून लागलं. उठल्यावर मग काय, बैल सोडून दुसरीकडे बांधले, खायला टाकलं. खायला टाकल्यानंतर मग काय, शेळी गिळी समजा हे केलं. मग गोरं आणि बैल मस्त खाऊ लागलं, पण शेळी खायला टाकायचं राहिलं होतं. त्यात मग शेळी मारा, पण त्याआधी कापसात पाळी लावावं लागली, कारण की अजून खूप कडक पडलं होतं. कापसात पाळी लावली आणि रानातलं तणकट समजा भुगा होते. पण मग मला केळीतले पुंजाने टाकायचे होते. पुंजाने असे जड होते मरणाचे निसता केना, आणि त्या पुंजाण्याला माती तर खूपच होती. म्हणजे आज मग हेच होतं, पण पुंजाण्याचं काही हो, मग डोक्यात असं टोपलं टोचू लागलं की विचारूच नका, मरणाची बेजारी. आता मग त्या निंबाला जायचे, इतक्या लांब जायचे तोरक टोपलं कसं तरी लढत पडत पळत आलो आणि गोऱ्या टोपलं टाकलं. आपलं गोरं काही खाते. मग पहा शेतकरी मित्रांनो, समजा की यायला की हेच पा फुल झाडावर एकच बारकोशी केळी निघली. मग सब सब जाऊ लागलो. येताना टोपी आणली होती, कारण की टोचू नये, पण तरी टोचू लागलं. मग कापसात लावत संपलं होता, केळीत लावायचं होतं. केळीत लावलं, बैल बांधून दिले पप्पाला. आणि तितक्यात केळीत लावलं की पाऊस यायला चालू झाला. मग आपण बांधलेलं गवत झाकून टाकलं आणि ते पाहते बैल आपले राहत पावसात बी चालू आहेत, कारण की काठाला तास आल्यानंतर सोडायची होती. मग काय, पाऊस काठाला तास आला की लगेच गेला. मग काय, चालू तुला होत. आता मित्रांनो, हे पहा आपल्या केळीचं नाही त्या सोयाबीन पेरलेले. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, दररोज ब्लॉग टाकणार. हे पहा आजचा आपला सिनेमॅटिक व्हिडिओ. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. भेटू नेक्स्टमध्ये. आणि पहा पुढचा एक सिनेमॅटिक एकदम नंबर एक व्हिडिओ तुमच्यासाठी केला आहे, जे की तुम्हाला नक्कीच आवडेल. आता हे पाहू शकता तुम्ही. आता हे आऊटचं हाणणं चालू आहे. आऊट हाणणं खूप बेजार चालले, कारण की वल्ल रान आहे. आता संपूर्ण पायरी राहिलेली अर्धी झाली, अर्धी हे झाली. हे पहा तुमच्यासाठी सिनेमॅटिक व्हिडिओ. तर कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा.